तीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त महापौर चेतन गावंडे यांच्या हस्ते महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस हारार्पण करण्यात आले. त्यानंतर महानगरपालिकेच्या प्रांगणात पदाधिकारी, नगरसेवक, नगरसेविका, अधिकारी, कर्मचारी व नागरिकांनी शहीदांना दोन मिनिटे मौन पाळून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. नागरिकांना मौन पाळून श्रद्धांजली अर्पण करण्याकरिता सूचना म्हणून महानगरपालिकेने सकाळी दहा वाजून एकोणसाठ मिनिटं ते अकरा वाजेपर्यंत मौन पाळण्याबाबत सायरन वाजविण्यात आला. तसेच मौन सोडण्याकरिता पुन्हा अकरा दोन ते अकरा तीन वाजता सायरन वाजविण्यात आला. या श्रद्धांजली कार्यक्रमाला उपमहापौर कुसुम साहू, आयुक्त डॉक्टर प्रवीण आष्टीकर, विरोधी पक्षनेता बबलू शेखावत, माजी महापौर विलास इंगोले, माजी महापौर वंदना कंगाले, गटनेता चेतन पवार, नगरसेवक प्रदीप हिवसे, उपायुक्त सुरेश पाटील, काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी व नागरिक उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.